शक्येंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहेत त्यामध्ये सात हजार नऊशे पन्नास रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शतेंद्रांनो आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे साठ रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पंधरा रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये आठ हजार ऐंशी रुपयांचा नंबर एक कॉलिटी भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती त्या आहे त्यामध्ये आठ हजार एकशे पस्तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला मिळाला आहे शोक्यंद्रांनो आज मानवत येथे आठ हजार एकशे चाळीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे मित्रांनो दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा धन्यवाद जय जवान जय किसान